हॅलो फ्रेंड्स, तर मी पूनम संकपाळ खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे बिर्याणी, ती पण बिर्याणी कशी झटपट झटपट म्हणजे आहे तसंच काय आहे की सध्या माझे गुड डे चालू आहेत, त्यामुळे कसं आहे की स्वयंपाक करायचा थोडासा कंटाळा येतो. कंटाळा म्हणजे थोडंसं त्रास होत असल्यामुळे, थायरॉईडमुळे त्रास होतो, त्यामुळे मग असं थोडंसं नाही करावंसं वाटत होतं. पण काय करणार ना, आज बुधवार होता आणि माझ्या लेकीची इच्छा होती की तिला बिर्याणी खायची. जर मी बनवली नसती तर तिने बाहेरून आणण्याची जिद्द केली असती आणि मग ती बाहेरून आणावीच लागली असती, कारण ती शांत राहिली नसती. कारण मग नॉनव्हेज मग मी विचार केला असं पण काही ना काहीतरी बनवावं लागणारच आहे, का नाही मग बिर्याणीच बनवू. तर मग मी विचार केला आपण आज आपल्या स्टाईलने झटपट बनणारी बिर्याणी बनवूया, म्हणजे मी काय जास्त परेशान पण होणार नाही, खूप भांड्यांचा राडा पण पडणार नाही आणि तिची पण इच्छा होऊन जाईल आणि माझं पण काम सोपं होऊन जाईल. कारण मी बिर्याणी बनवली म्हणजे मग मी दुसरं काही त्याच्याबरोबर बनवणार नाही. फक्त नायराचे पप्पा जे आहेत ते व्हेजिटेरियन आहेत, त्यामुळे मग त्यांच्यासाठी पनीर भुर्जी आणि भाकरी बनवलेली होती. बाकी सगळ्यांसाठी मग मी एकच मेनू केला, नाहीतर मग डाळ भात भाजी चपाती असं करण्यापेक्षा किंवा चिकनची ग्र भाजी बनवून त्याच्यानंतर भात भाकरी असं करण्यापेक्षा एकाच याच्यामध्ये दोन्ही सगळं काम होऊन जाईल असं मी विचार केला. म्हणून मग मी झटपट बनवणारी बिर्याणी बनवली. तर सगळ्यात अगोदर मी चिकन जे आहे ते मस्त धुवून मॅरिनेट करून घेतलं होतं. मीठ हळद टाकलं चिकनवर, त्यानंतर आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट होती ती टाकली आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी लाल तिखट आणि गरम मसाला, कारण बिर्याणी मसाला नव्हता, नायराचे पप्पा झोपलेले होते, त्यामुळे ते उठल्यानंतर बिर्याणी मसाला मला आणून देणार होते. म्हणून मग मी जेवढं माझ्याकडे होतं तेवढ्याने मी मॅरिनेट करून ठेवलं. तर अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवलं. त्यानंतर जरा घर वगैरे स्वच्छ केलं आणि झाडू वगैरे मारून घेतलं संध्याकाळी, त्यामुळे तोपर्यंत माझं चिकन मस्त मॅरिनेट झालेलं. त्यानंतर मस्त पातेलं गरम व्हायला ठेवलं, त्याच्यामध्ये टाकलं तेल, तेल थोडंसं जास्त घातलं, कारण की असं जास्त घातलं आहे कारण की बिर्याणी बनवायची आहे, भात पण घालणार आहे आपण, त्यामुळे मग मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. फक्त चिकन नाही तर भात पण आपल्याला ह्याच्यामध्येच करायचं आहे, त्यामुळे मग मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. त्यानंतर मग जिरे घातले, थोडंसं जिरं तडतडलं, त्यानंतर राई घातलं, त्यानंतर मग मस्त असं कांदा जो आहे दोन कांदे मस्त असे लांबडे लांबडे पातळ असे चिरून घेतलेले, ते घालून मस्त असे फ्राय करून घेतले. फ्राय म्हणजे थोडेसे पिंक पिंकपेक्षा जास्त चांगले मस्त हे होईपर्यंत त्यांना मी हे करून घेतलं, भाजून घेतलं. त्यानंतर मस्त त्याच्यामध्ये घातलेलं आहे टोमॅटो. तर टोमॅटो पण नव्हते, त्यामुळे मग माझ्याकडे जे छोटे छोटे दोन टोमॅटो होते तेच घातले. ते पण टोमॅटोचा पण दुष्काळ आलेला होता, करणार काय, कधी कधी वेळ अशी होते की काय विचारायलाच नको, म्हणून मग ते घातलं.
आणि मस्त असं ते सगळं परतून घेतलं. त्यामध्ये मग मी घातलेला आहे घरचा मसाला आणि त्याच्याचबरोबर घातलेला आहे लाल तिखट थोडंसं, कारण की तिखट पण झालं पाहिजे, नाहीतर मग मराठी माणसांना तिखट नसलं तर दुसरं काहीतरी लागतंच तिखट. त्यामुळे मग मी त्याच्यासाठी थोडंसं हे पण घातले लाल तिखट आणि हे घरचा मसाला घातला आणि नंतर मग बिर्याणी मसाला घालणार आहे. तर सगळ्यात मस्त अगोदर ते घातलं आणि मस्त असं परतून घेतलं. त्यानंतर ते थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे चिकन. चिकन घालून मस्त असं परतून घ्यायचं, जेणेकरून चिकनचा सगळा मसाला जो आहे तो सगळा मस्त असा परतून काढायचा आणि त्याचबरोबर तेलामध्ये चिकन पण मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर पाच मिनटं फक्त चिकनच्या याच्यावर झाकण ठेवायचं आणि थोडंसं शिजवून घ्यायचं, जेणेकरून चिकनला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्ये मग बाकीचं आपण करू. तर चिकन मस्त पाणी सुटलं पाच मिनटानंतर झाकण ठेवून की त्याच्यामध्ये थोडंसं साईडला ठेवलेलं गरम पाणी घालायचं. तर आपण जेवढे तांदूळ घेऊ त्याच्या दुप्पट घालायचं. तर मी दीड वाटी तांदूळ घेतले होते, त्यामुळे तीन वाटी पाणी मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर पाण्याला मस्त उकळी आली. उकळी आली की त्याच्यामध्ये घालायचे आहेत आपण धुवून ठेवलेले तांदूळ. फक्त धुवून ठेवलेले, भिजत वगैरे काही घातलेले नाहीत, फक्त धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी मध्येच हे घातलं बिर्याणी मसाला. जेव्हा पाणी घालून मी उकळायला ठेवलं तेव्हा मी त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घातला, कारण तेव्हापर्यंत माझ्याकडे बिर्याणी मसाला आलेला होता, म्हणून मग मी तेव्हा घातलं. तुम्ही मॅरिनेट करताना देखील घालू शकता. त्यानंतर ह्या वेळातच चव बघून घ्यायची की मीठ आपलं बरोबर आहे की नाही, कारण एकदा भात शिजला की मग त्याच्यामध्ये मीठ घातल्यानंतर त्याचं काहीच हे होत नाही. थोड्या वेळ फास्ट गॅस करून मस्त असे उकळून घ्यायचं. पाच मिनटं, पाच ते सात मिनटं फास्ट गॅसवर उकळून घ्यायचं. त्यानंतर मस्त असं बारीक गॅस करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त चांगला असा सुका पण होईल आणि शिजेपर्यंत भात मस्त असा बारीक गॅसवर ठेवायचा. त्यामध्ये घातलेली आहे कोथिंबीर आणि मस्त असा आता तो जोपर्यंत एकदम असा सुका आणि शिजत नाही तोपर्यंत, म्हणजे सुका होतो तोपर्यंत तो शिजतो म्हणजे शिजतो, कारण आपण प्रमाणात पाणी घेतलेलं असल्यामुळे कच्चा राहत नाही. तर मस्त असं लास्टला मग मस्त बघा मस्त असा बनवून झालेला आहे माझा चिकन बिर्याणी. तुम्हाला काय म्हणायचं असेल ते म्हणा, मी तर ह्याला चिकन बिर्याणी म्हणूनच माझ्या लेकीला खायला दिलं आणि सगळ्यांना खूप आवडली, खूप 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 टेस्टी झालेली आणि माझं काम पण हलकं झालं. याच्यामुळे माझे भांडे पण जास्त निघाले नाही आणि मला त्रास पण जास्त झाला नाही. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय.